पूर्ववैमनस्यातून खून केलेल्या प्रकरणातील आरोपीस जामीन मंजूर. ॲडव्होकेट सचिन माने. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार बावीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उदगाव जयसिंगपूर येथील प्रभात रोलिंग शटर्स या दुकानात साहिल समलीवाले, परशुराम बजंत्री, अमित वाघमोडे, तुषार साखळे व प्रथमेश माने, गजानन सरगर या आरोपींनी संगनमत करून दत्ता पाटोळे याचे खुनाचे पूर्व वैमनस्यातून व दहशत प्रस्थापित करण्यासाठी आरोपी साहिल समलीवाले, परशुराम भजंत्री, अमित वाघमोडे, तुषार साखळे, प्रथमेश माने, गजानन सरगर यांनी मयतास धारधार शस्त्राने त्याची डोकीत, पाठीत व हातांवर पाठलाग करून जीवे मार ठार मारले प्रकरणी जयसिंगपूर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदरकामी जयसिंगपूर येथील न्यायालयात आरोपी विरुद्ध दोषारोप पत्र दाखल झाले असून आरोपी अमित वाघमोडे यांच्या वतीने ॲडव्होकेट सचिन यशवंतराव माने यांनी जयसिंगपूर येथील जिल्हा व सत्र न्यायालय येथे आरोपीस जामीन मिळण्याकरिता अर्ज दाखल केला व सदर जामीन अर्जाची सुनावणीवेळी आरोपी अमित वाघमोडे याचा खुनाच्या घटनेत कोठेही सक्रिय सहभाग नाही, आरोपीकडून कोणतीही जप्ती शिल्लक नाही, आरोपीचा खून करण्याचा कोणताही उद्देश नाही असा युक्तिवाद आरोपीचे वतीने करण्यात आला. सदर जामीन अर्जास सरकार पक्षाने जोरदार हरकत घेत सदरचा गुन्हा हा गंभीर असून सदरचा गुन्हा पूर्ववैमनस्यातून करण्यात आला आहे. आरोपीस जामिनावर मुक्त केलेस तो सरकार पक्षाचा पुरावा नष्ट करेल असा युक्तिवाद केला. परंतु आरोपीतर्फे ॲडव्होकेट सचिन माने यांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य म्हणून जयसिंगपूर येथील मे जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी अमित वाघमोडे या जामीन मंजूर केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.